नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. पाचोरा तालुक्यातील भोजे येथे बांधकाम कामगाराचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शॉक लागल्याचं लक्षात येता स्थानिकांनी पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात नेले असता त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे तेथून रुग्णवाहिकेतून पाचोरा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश टाक यांनी मृत घोषित केले आहे. मृत्यू बांधकाम कामगाराचं नाव दत्तात्रय बाबूराव सोनवणे, वय तीस वर्ष असून ते जामनेर तालुक्यातील पाळधी येथील मूळ रहिवासी होते. ते पोटाची खळगी भरण्यासाठी काही दिवसांपूर्वी आपल्या नातेवाईकांकडे आले होते. शॉक लागलेल्या युवकास पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेले असता तेव्हा तिथे जर डॉक्टर उपलब्ध असते तर कदाचित आमचे पेशंट वाचले असते, अशी प्रतिक्रिया मयताचे नातेवाईकांनी दिली आहे. मृतदेहाचं शवविच्छेदन करून मृतदेह मूळगावी पाळधी येथे रवाना करण्यात आला आहे. या घटनेबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे एस I Nandkumar Patil हे करीत आहेत.
कैलास पाटील बोलत आहे आणि आपण अ, जे पेशंट होतं ते पिंपळगाव रुग्णालयात नेलं आणि तिथे अ, डॉक्टर सुविधा उपलब्ध नसल्यामुळे आमचं पेशंट मृत पावलं आहे. तरी आम्हाला अ, रीतसर काहीतरी कारवाई करायची आहे.
ते पेशंट काय झालं होतं?
पेशंटला शॉक लागला होता.
इलेक्ट्रॉनिक शॉक लागला होता.
इलेक्ट्रिक शॉक लागला होता.
मग त्यानंतर तुम्ही काय केलं?
आम्ही पिंपळगाव हरेश्वरला दवाखान्यात नेलं.
आणि त्या ठिकाणी डॉक्टर होते?
डॉक्टर नव्हते तिथे, नर्स होत्या फक्त.
नर्स काय सांगितलं नर्सांनी?
नर्सांनी सांगितलं की पिंपळगावहून एकशे आठला फोन लावून अ, पाचोरा घेऊन जा.
एकशे आठला फोन लावा.
आणि इथं आल्यानंतर तुमचे पेशंट
इथे आल्यानंतर नो मोर सांगितलं.
किती वाजताची घटना आहे?
साडे अकरा वाजेची.